जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे आज अगदी हॉटेलसारखा दाल तडका बनवलेला आहे. तर बघा, एकदमच मस्त असा वरून त्याला तडका दिलेला आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते आपण पाहूया. तर इथे एक वाटी तुरीची डाळ मी थोडा वेळ भिजत घातलेली आहे, अर्धा तास. अशी भिजत घातल्यामुळे खूपच छान चवीला होते. आणि हे एक वाटी तांदूळ घेतलेत बासमती, त्याचा मी कुकरमध्ये भात लावणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही एकत्रच कुकरमध्ये लावणार आहे. तर डाळीमध्ये मी काही हळद वगैरे टाकत नाही, अशीच डायरेक्ट डाळ टाकलेली आहे शिजायला. तर हे तांदूळ धुवून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडं तूप टाकलेलं आहे आणि पांढरा शुभ्र भात होण्यासाठी थोडंसं लिंबू पिळून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भात लावला ना, खूप छान चवीला लागतो. तर अशा पद्धतीने हे तांदूळ धुवून तूप, मीठ आणि लिंबाचा रस टाकून कुकरला लावलेला आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर बघा, भात एकदम छान शिजलेला आहे. आता डाळ पण पाहूया. डाळ पण एकदम मस्त मऊ सूत शिजलेली आहे. अर्धा तास भिजत घातली होती. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया आता. तर इकडे एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, थोडासा लसूण ठेचून घेतला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, बारीक कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, हळद पावडर, कसुरी मेथी, धना जिरा पावडर आणि लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता, हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आपण. तर आता आपली डाळ शिजून झालेली आहे. तर आपण आता फोडणी देऊया. तर हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता गॅसवरती आपण एक भांडं ठेवलं आहे, छान गरम झालं, त्याच्यामध्ये तेल टाकूया. तर अशा पद्धतीने डाळ केली ना, खूप छान चवीला लागते आणि तुम्हाला फक्त डाळ भात जरी खाल्ला तरी भारी वाटते एकदम. बाजूला थोडंसं लोणचं किंवा पापड एखादा भाजून. आता तेल गरम झालेले, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, छान तडतडली आहे. हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत.
तसाच हा लसूण जो ठेचून घेतलेला तो पण टाकला आहे. भरपूर लसूण घेतला आहे, 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा. आता छान हे तेलावरती परतून घ्यायचं. तुम्ही इथे ती तुपाची पण फोडणी देऊ शकता. मी वरून तूप थोडंसं टाकणार आहे. अशा पद्धतीने हे तेलामध्ये सगळं फ्राय करून घेणार. आपला हिंग राहिलेला आहे टाकायचा, थोडासा हिंग पण टाकूया. कढीपत्त्याची पानं, अशा पद्धतीने तेलात कढीपत्त्याची पानं वगैरे टाकली ना, छान तेलामध्ये त्याचा अर्क उतरतो. ही फोडणी खमंग अशी तयार करायची. कांदा छान लालसर होऊ द्यायचा. तर हे जो डाळ तडका आहे ना, थोडासा हिंग टाकलेला आहे, तो गरम गरम खूप छान लागतो. बाहेर पाऊस पडतोय आणि असं दाल तडका आणि भात, वा काय मजा, खूपच सुंदर. आता आपण टोमॅटो पण टाकून घेतले, ते पण छान तेलावरती परतून घ्यायचं. हिंग टाकलाय, थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे टोमॅटो छान विरघळतात तेलामध्ये मीठ टाकल्यामुळे. हे चवीनुसार आपलं मीठ टाकलेलं आहे. तशा पद्धतीने ही फोडणी आपली तयार होत आहे. जिरे आणि धना पावडर पण टाकून घेतली आहे. जिरे धना पावडरने डाळीला एक भारीच चव येते. तर आता छान परतून झालेलं आहे. तर त्याच्यामध्येच आपण कोथिंबीर पण थोडीशी टाकून घ्यायची. अशी तेलावरती कोथिंबीर कढीपत्ता तळून घेतला ना किंवा परतून घेतला ना की डाळीमध्ये खूप छान त्याची चव उतरते. तर अशा पद्धतीने आता आपली ही फोडणी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये डाळ जी आपली शिजलेली आहे, हळद टाकून मस्त हटून घेतली होती, ती आता फोडणीमध्ये टाकून घेतली आहे.
तुम्हाला पाहिजे तसं पाणी टाकू शकता, किती घट्ट हवी, पातळ हवी त्याप्रमाणे. तर आता ही अगदी बरोबर आहे, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही आहे. तर आता वरून आपण तडका तयार करूया. तर थोडंसं तेल, याला वरून तडका टाकल्यामुळे डाळीची चव दुप्पट होते. त्यात परत थोडीशी जिरे, छान फोडणी तयार झाली की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकलेले आहेत. तेल गरम झाल्यावर थोडासा गॅस कमी करून जिरे तडतडले की आपण त्याच्यामध्ये सुक्या मिरच्या आणि कसुरी मेथी टाकून घेणार आहोत. तर आता गॅस बंद केला आहे. त्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, लाल तिखट एक चमचा लाल तिखट आणि कसुरी मेथी त्या तेलामध्ये छान परतू द्यायचं. छान तडका तयार झालेला आहे. डाळीवरती टाकून घेतला. वा, सुंदर छान घमघमाट सुटलेला आहे. तर आपली ही दाल तडका तयार आहे आणि भात तर आपला तयारच झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर. गरमागरम आता सर्व करूया. वा, सुंदर, बघा किती छान हॉटेलसारखी दिसत आहे. वा, एकदमच भारी. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.